पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
प्राचार्य बाबासाहेब कांबळे यांना राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड या माननीय सुभाष श्रीधर जोशी, माननीय प्रकाश कदम, माननीय डॉक्टर विक्रम शिंगाडे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. तळे कॉलेजचे प्राचार्य माननीय कांबळे सर यांना राष्ट्रीय Phoenix Global Award Social Foundation Solapur यांच्या वतीने आदर्श साहित्यरत्न हा गौरव पुरस्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुभाष जोशी, प्रमुख मार्गदर्शक माननीय प्रकाश कदम, माननीय रवींद्र कुलकर्णी, माननीय काळे, डॉक्टर अकबर बाशा, डॉक्टर गुणवंत मंजू, डॉक्टर पन्म पद्मजा खटावकर, डॉक्टर विक्रम शिंगाडे इत आदींच्या हस्ते फेटा, गौरवपत्र, स्मृतिचिन्ह, मेडल देऊन मान्यवरांच्या हस्ते कोल्हापूर येथील सभागृहात गौरवण्यात आले.